नमस्कार, वर्ल्ड मीडिया न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जत येथे झालेल्या 4 वर्षीय चिमुकलीवरती बलात्कार करून क्रूरहत्या केल्याप्रकरणी विटा येथे आंदोलन होणार. यासाठी माननीय तहसीलदार विटा पोलीस ठाणे यांना आज लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हणले आहे की विटा येथे मंगळवार दिनांक 11/2/2025 रोजी विटा शहर कडकडीत बंद राहणार असून आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही मागणी आंदोलकांची आहे. लैंगिक अत्याचाराची संख्या नावांनाव वाढत आहे. अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा होणार की नाही याकडेच मात्र सर्वसामान्य नागरिकांचे चांगलेच लक्ष लागलेले दिसून येत आहे. या नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी म्हणून विटा येथील सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन एकजुटीने या दुःखामध्ये सामील व्हावे व राजकारण विरहित आंदोलन होणार असून तरी सर्वांनी मंगळवार दिनांक 11/2/2025 रोजी विटा शहर बंद पाळून या चिमुकलीला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी सामील व्हावे. वर्ल्ड मीडिया न्यूजसाठी विनोद पंडित, विटा.
ह्याला कडक कडक म्हणजे कडक फाशी झाली पाहिजे. प्रशासनाला आमची ही विनंती आहे आणि आमच्या पक्षाकडून सगळ्यांची ही अपेक्षा आहे की हेच आम्हाला प्रशासन सभा भेटावं, हेच आमची अपेक्षा.
तुम्ही निवेदन जे दिले, निवेदनात तुमचा मुद्दा काय आहे?
मुद्दा म्हणजे हेच त्या आपल्या ज्या मुलीवर झालेला आहे जे बलात्कार आणि त्याला मारून ते चार तुकडे केले आणि काय पेटीमध्ये ठेवलेत काय, आणि ते नरदेम जो जो आहे त्याला जे आता म्हणते धरून धरलेला आहे, धरून धरण्यापेक्षा त्याला चार चौकात आणून त्याला डायरेक्ट फाशी द्या, हेच आमची मान्यता आहे. 11 तारखेला आम्ही निवेदन दिले, त्या 11 तारखेपर्यंत याचा काय जर निर्णय नाही आला तर 11 तारखेला आम्ही विटा बंद असं देण्यात येणार, मोर्चा काढणार आहे मोठ्या पायाच्या संख्येत, सगळा पक्षी घेऊन सगळा समाज.
देण्यात आले. आमची प्रमुख मागणी आहे की त्या नराधमाला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचा चौरंग करतो आणि प्रशासनाच्या ताब्यात देतो. ही पहिली आमची सर्वांची मागणी आहे आणि कठोर ते कठोर त्या नराधमावर
अक्षय शिंदेचा बदलापूरमध्ये एन्काउंटर केला भाजप सरकारनं, तसंच भाजप सरकारला फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे की ह्याचा बी तसाच कार्य ही करा आणि त्या मुलीला न्याय मिळवून द्यायची एवढी सर्व पक्षीय खानापूर तालुक्याच्या वतीने मी विनंती करतो.
आज या ठिकाणी तुम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने पोलिसांना निवेदन दिलं, पोलिसांना भेटला, काय सांगितलं?
नाही, मुस्लिम समाजाच्या वतीनं नाही, सर्व पक्षीय आहे.
सर्व समाज,
त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, राजे प्रतिष्ठान आहे, परत तुमचे RPI आहे, सर्व पक्षीयाच्या वतीने दिलेला आहे. आणि जी मुलगी कुठल्या समाजाची नसून ती सर्व समाजातल्या लोकांची ती लेक आहे आणि त्या लेकीकडे बघून सर्वांनी माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे ती, तिला कुठल्या जातीचं किंवा हे नाही. एवढं आमच्या मागण्या एवढ्याच आहे की त्याचा कठोर ते कठोर त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे.
मागण्या काय काय?
आज आम्ही सर्व पक्षीय व सर्व संघटनांनी माननीय तहसीलदार साहेब आणि विटा पोलीस स्टेशनला निवेदन दिलं की परवा दिवशी काल घडलेल्या घटनेवर, जतमधल्या घटनेचा आम्ही निषेध म्हणून सर्व पक्षीय सर्व संघटना एकत्र येऊन यांना निवेदन दिलं की आमच्या भावना प्रशासनापर्यंत कळवाव्या आणि येणाऱ्या 11 तारखेला आम्ही सर्व पक्षीय सर्व संघटना मिळून आम्ही एक आंदोलन, मूक मोर्चा आणि निषेध आंदोलन आम्ही करणार आहे. विटा बंदचे हक दिलेले आहे आणि घडलेली घटना ही अतिशय क्रूरपणे हत्या केलेली आहे, ते अमानुष हत्या झालेली आहे. त्याचा आम्ही सर्व पक्षीय सर्व संघटना याचा जाहीर निषेध करतो. अशा नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि तो खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवला पाहिजे, ही आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या. आणि प्रशासनानं अशा घटनेवरती आळा घालावा आणि नाहीतर त्यांना जमत नसेल तर आमच्या आमच्या लोकांच्याकडे ते सोपवावं, आम्ही त्याचा बंदोबस्त करू. एवढंच बोलतो आणि थांबतो.
तेथे 4 वर्षाच्या मुलीवर तेथीलच शेजारी कल्ली नावाच्या माणसाने जो अत्याचार केला आणि तिचा इतका निर्घृण असा खून केला, तिचे 4 तुकडे करून घरामध्येच एका पेटीमध्ये ठेवण्यात आले. तरी त्याला फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवून लवकरात लवकर त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी. आणि आम्ही आज सर्व पक्षींनी निवेदन दिलेले आहे, त्यानुसार आम्ही 11 तारखेला विटा बंदची हाक दिलेली आहे आणि एक मूक मोर्चा सुद्धा आम्ही काढणार आहोत. तरी सर्व जाती धर्मांच्या माणसांनी आणि विटा येथील स्थानिक जे राजकीय नेते आहेत त्यांनी सुद्धा या मोर्चाला आणि विटा बंदला साथ द्यावी आणि ती मुलीची जात न पाहता ते सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे.
करजगी येथे एका 4 वर्षीय लहान मुलीवर अमानुषपणे अत्याचार झालेला आहे. तर आम्ही त्या प्रकाराचा सर्वप्रथम जाहीर निषेध करतो आणि आज रोजी आम्ही सर्व पक्षीय संघटनांनी मिळून माननीय तहसीलदार साहेब असतील, khanapur तालुका विटाचे PI असतील यांना निवेदन दिलेले आहे की त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्याचा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवण्यात यावा. आणि मला तर असं वाटतं की बदलापूर येथे जे घडलेलं प्रकरण होतं त्या प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे असेल, त्याला ज्या प्रकारे गोळ्या घालण्यात आल्या त्याच प्रकारे त्याला या जतमधल्या सुद्धा नराधमाला गोळ्या घालण्यात याव्या अशी माझी एक भावना आहे.